नमस्कार महाराज.
नमस्कार.
गुरुतत्व हे धडपडण्या म्हणजे मिळण्यासाठी लोक धडपडतात, पण मार्ग सापडत नाही. त्याच्यातलीच मी एक आहे की गुरुतत्व माझ्यामध्ये आहे असं म्हणतात किंवा मी गुरूंच्यासाठी प्रचंड प्रमाणात म्हणजे अशी हे करते, पण अजून गुरु असा समोर येत नाही. मग त्याची विविधता मला अनुभवास आली. म्हणजे गेले आता 20-25 वर्ष झाले स्वामी समर्थांनी मला पदोपदी म्हणजे अगदी छोटे छोटे क्षणात सुद्धा मला त्यांनी जाणीव करून दिली की मी तुझ्याबरोबर आहे. किंवा गोंदवलेकरांकडे जातो, माझ्या आईने गोंदवलेकरांचा अनुग्रह घेतला होता आणि मी जाते, दर महिन्याला जाते असं नाही, नाही जात.
अनुग्रह घेतला.
आणि बऱ्याचशा आमच्यापैकी त्यांना प्रवृत्त करते गुरु हा हवा वगैरे, ते उठतात आणि जातात. पण मला उठून अजून मी गेले नाही, दर पौर्णिमेला जाते म्हणा किंवा आता परवाही आम्ही गेलो तेव्हा ते अनुग्रह, पण मला ते माहिती नाही काय होतं, काही झालं तरी ते स्वामी समर्थ तोंडात. आणि स्वामी समर्थ तसं पाहिलं तर सोलापूर म्हणजे अगदी बालपण माझं एखादा वर्ष सोलापूरला गेले, पण एवढे सगळे गुरु म्हणजे तराणेकर महाराज म्हणा किंवा किसनगीर बाबा म्हणा, यांच्या सगळ्यांच्या अगदी असं जवळच म्हणजे जसं आपण म्हणतो स्वरूपानंद अगदी भेटलेलो आहोत. पण हे गुरु असताना सुद्धा मी माहिती नाही कशी काय अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या हे झाले. पण मग ते म्हणजे आता हेच गुरु म्हणायचे का किंवा कसा मार्ग मला तुम्ही सांगाल?
काय हे सगळे सत्पुरुष गुरु आहेतच. गुरुतत्वातला एक भाग असा आहे, दीक्षा घेताना गुरु शक्यतो देहात असावा, देहात असावा पहिली गोष्ट म्हणजे. आता ज्या ठिकाणी गुरु नाही आहेत पण ती समाधी आहे, तर त्यांचं जे तत्व ते ठेवलं असेल तिथं ऊर्जा असते, प्रचंड ऊर्जा असते.
तत्व आहे,
तो एक दीक्षेचा प्रकार आहे, नाही असं नाही. आजही देहात गुरु आहेत, अध्यात्म सांगणारे गुरु आहेत, गंडे दोरे उपास तापास सांगणारे गुरु आहेत, चमत्कार करणारे गुरु सांगणारे पण लोक आहेत, म्हणणारे आहेत गुरु. आपल्याला नेमकं काय करायचं, आपलं आत्मिक समाधान करून घ्यायचं, आत्मिक उन्नती यासाठी जे गुरु आहेत ते तुमच्याकडे काहीच मागत नाही, पहिली गोष्ट म्हणजे हा त्यातला भाग. मग ते काय करतात, साधना देतात तुम्हाला, ती नामस्मरणाची असेल, शक्तिपाताची असेल, योगाची असेल, इथे काही मागणीच नाही ना.
बरोबर.
मागणी कोणाची आहे? शिष्याची मागणी आहे. आणि ती कशी आहे, तो हात पसरून आहे आणि तुम्ही मला द्या, इथं प्रार्थना आहे, तर मागणं आहे आणि तुम्ही कृपा करा माझ्यावर, हा जो माग. अशा गुरूंकडे गेल्यानंतर जो आचाराने, जो विचाराने, जो परंपरेने शुद्ध आहे, ज्याच्याकडे मागे परंपरा आहे,
हा, परंपरा हा शब्द महत्वाचा आहे.
ज्याच्या मागे परंपरा आहे, अशा गुरुकडनं दीक्षा घ्यावी. का परंपरा मी का म्हणतो, तर त्याच्या गुरुचा आदेश असतो. जी परंपरा आली आहे मग आदेश असतो. आज भरपूर लोक आहेत, तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला दीक्षा असं म्हणणारे आहेत.
हा एक भाग झाला. दुसरी गोष्ट, ज्यांच्याकडे परंपरा आहे तिथं तुम्हाला आपोआप जावंसं वाटतं, आपोआप जावंसं वाटतं. आणि तुमच्या मुखातून येतं की महाराज आम्हाला आपल्याकडे दीक्षा पाहिजे, मी सगळं सांभाळेन. हा भाग झाला. ही सुरुवात झाली. देहात गुरु असताना तो संसारिक आहे, तो प्रापंचिक आहे, तो व्यावहारिक आहे, त्याच्या व्यवहाराकडे जास्त पाहत बसू नये. म्हणजे गैरव्यवहार करताना ते बघून अशातला भाग नाही आहे, तर व्यावहारिक बसून आहे. आता शेजारी आपण माणसं बसतात, ते बसा म्हणून सांगितलं, याचा अर्थ गुरुंनी बसून घेतला तर सारखं शेजारी बसा असं नाही आहे.
नाहीये, बरोबर.
लक्षात ठेवा. हे तारतम्य त्या शिष्याने बाळगलं पाहिजे की ते मोठे आहेत, उंचीने मोठे आहेत, माझ्यावर त्यांची कृपा असावी. बरोबर. सर्वसामान्य माणसं बोलतात, हिंडतात, जातात, गप्पा मारतात, जेवायला बोलतो, एकत्र जेवायला बसतो, एकत्र गाडीन जातो, त्याला कमी समजू नये. आपला भाव समर्पणाचाच पाहिजे. एकदा दीक्षा घेतल्यानंतर असे जे गुरु आहेत ते तुम्हाला साधना देतात. त्या साधनेच्या नित्य साधनेने, ठरल्या वेळेस साधनेने तुमच्यावर हळूहळू हळूहळू त्याचा परिणाम होऊन तुमचं जे कर्म आहे ते हळूहळू कमी होतं. जे मागं लागलेलं आहे ते कर्म नाहीसं होतं आणि संबंध नाहीसं व्हायला फार वेळ लागतो. का अनंत जन्माचं आहे, अनंत जन्माचे सुकृत त्यासी देवाची प्रीत. लक्षात घ्या, हे सहजासहजी मिळत नाही. शेजारी जरी गुरु असतील तरी इच्छा होणार नाही जाण्याची. लक्षात घ्या, ते गेल्यानंतर यांना कळतं, पण आमची शेजारी बसवत होते, त्यात काय विषय मोठे असं लोक म्हणतात, पण त्यांचा अधिकार त्याला कळत नाही. त्यामुळे योग्य मार्गाने जात असताना, ती अर्थता असताना, जिज्ञासा असताना, ती कणव असताना गुरु तुम्हाला स्वप्नातून सांगेल, प्रत्यक्ष सांगेल. एखादा मनुष्य तुम्हाला घेऊन जाईल हाताला धरून, ते जा तिथे, आणि तिथे तुम्हाला बुद्धी निर्माण होईल.
मग तसंच होत आहे ना, अक्कलकोटला मी दर महिन्याला जातीच म्हणजे जातीच आहे आणि माझं आपोआप होतंय.
हां, त्यांच्या पुढे मागं प्रार्थना करा, होतं
म्हणजे मला तेच, मी त्यांना गुरुस्थानीच मानते. म्हणजे मी अनुग्रह द्या किंवा मला दीक्षा द्या असं नाही मी म्हणत, पण बरोबर तुम्हाला सांगते, म्हणजे आज गेले आता 15 ते 20 वर्ष 3:30 ते 4 मध्ये किती वाजताही झोपा, मी त्यावेळेला उठते म्हणजे उठतेच.
चांगलं आहे ना, उत्तम
आणि माझी ती रोजची जी उपासना आहे ती होतेच, त्याच्याशिवाय मला चैन पडत नाही. म्हणजे आज सुद्धा लिटरली मी 6:45ला घर सोडलं, त्याच्या आधी माझा अभिषेक, स्वामींची अष्टोत्तर नामावली, विष्णू सहस्त्रनाम, म्हणजे रोजचं जे आहे. आणि आमचे एक जोशी म्हणून ओळखीचे, त्यांनी सांगितलं की सध्या कलियुगात आपलं देवीचं स्तोत्र सर्वात महत्वाचं, नंतर तुमचं हे कुंजिका स्तोत्र, हनुमान वडवानल, कालभैरवाष्टक आणि सूर्य म्हणजे सर्वात पॉवरफुल सूर्य आहे ते सूर्य कवच, त्याने तुमची आत्माची कारक शक्ती जी आहे ती वाढते.
ते झालं. बरं बरं,
हे रोज म्हणत जा तुम्ही, हे रोज होतच, पण माझं स्वामींचंही होतं आणि आपोआप होतं आणि त्याच्याशिवाय मला चैन पडत नाही.
चांगली गोष्ट. तेच तुमचे गुरु,
आणि हे एक्झॅक्टली. मी तुम्हाला मला सांगायचं तेच म्हणणं आहे की स्वामी जरी उठता बसता जरी आलं तरी स्वामींचं होतंय.
स्वामी तुमचे गुरु.
आणि मग त्या महादेवाला आजकाल नवीन ते मला म्हणाले की तू महादेवाला जाऊन बसत जा. ठीक आहे म्हणलं, मग तिथे बसते, तिथे अर्धा पाऊण तास जप होतं माझा, तिथे विष्णू सहस्त्रनाम होतं, तिथे कालभैरवाष्टक होतं, परत येते. म्हणजे माझा स्वार्थही होतो आणि परमार्थही होतो. म्हणजे पायी चालणं सुद्धा होतं 2-2.5 किलोमीटर आणि परत येत.
बरोबर,
म्हणजे हा मी नियम घालून घेतला. आता मला म्हणजे मी जसं आपण म्हणतो की आता मी संसारातून म्हणजे संसार, कर्तव्य, जबाबदाऱ्या ह्याच्यातून पूर्णपणे आता मुक्त झालेली आहे.
मुक्त आहे,
सगळेजण म्हणजे मुली मुलींच्या घरी सुखी आहे आणि मी माझ्या घरी सुखी. त्यामुळे मला असं कोणाचं आता जसं म्हणतो आपण फ्री बर्ड तसा प्रकार झालाय की हवं तेव्हा माझा सत्संग चालू असतो आणि हवं तेव्हा. आणि आता मला ते गॉसिपिंग वगैरे नको वाटायला लागलं.
नकोच.
मग संध्याकाळी मी परत आमचा गोंदवलेकर महाराजांचं ज्यांनी जी रचना केली आहे म्हणजे रोजचा जो परिपाठ आहे मंजुश्री म्हणून, त्या स्वतः घेतात, तिथे आम्ही 1.5 तास असतो,
रोज डोळे मिटून बसत जा. किती वेळ बसता?
1-1.5 तास.
बसता, चांगली गोष्ट आहे.
हो,
आपोआप होणाऱ्या श्वासाकडे पाहतो.
हा, ती अनुभूती मला यायला पाहिजे.
हां, आपोआप होणाऱ्या श्वासाकडे पहा, काय होतं ते पहा.
बरोबर बरोबर.
आणि ते जास्त वेळ पाहणार नाही तुम्हाला.
हम्म
ते पाहत असताना दीर्घ लघु असा श्वास सुरू होईल, जोरात असं सुरू होईल.
हम्म. भस्त्रिका, भ्रामरी सगळं करायचं.
हां, इकडं तिकडं लक्ष जाईल तुमचं. काय व्हायचं, परत बसायचं, उठायचं नाही, आतमध्ये पाहायचं.
हम्म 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 हम्म.
आतमध्ये तुमच्या असं लक्षात येईल किंवा इथे पाहायचं.
हा.
तर इथे तुम्हाला तुमच्या या नामस्मरणाने, या स्तोत्र पठणाने ती जी एक तुमच्या भौतिक पुण्याची किंवा आध्यात्मिक ते जी वलय निर्माण झाले त्याची अनुभूती तुम्हाला येईल.
हम्म
आणि इथं पाहिलं तर तुम्हाला तिथं तेज दिसायला लागलं, समजा बिंदू दिसायला लागला तर पुढे गेला तुम्ही चालला. आणि श्वासाकडे पाहायचं, कारण श्वास म्हणजेच दैव, लक्षात घ्या.
हम्म हम्म हम्म. ओके. हा हा.
तो बाहेर गेला आणि आत आला नाही तर संपलं ना.
हो,
जन्मापासून सुरुवात आहे आपल्याबरोबर तो, शेवटपर्यंत आहे आपल्याबरोबर.
बरोबर.
त्यामुळे तिकडे लक्ष ठेवायचं. असं आता तुम्ही एवढी स्तोत्र वाचताय, स्वामींकडे जाताय, गोंदवलेकर महाराजांकडे जाताय, सगळे सिद्धपुरुष आहेत, महात्मे आहेत, अवतारी आहेत सगळे, त्यामुळे काही अडचण नाही त्यामध्ये.
हो हो, सगळे अवतार आहेत.
पण शेवटी कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि थांबायचं म्हणजे काय, बसतोय मी इथे, स्वामी मला भेटतात, तिथे गोंदवलेकर महाराज भेटतात, इथं माझ्या स्तोत्र येतात, उत्तम सगळं. आज तुम्हाला शक्य आहे म्हणून तुम्ही चालत जाऊ शकता 2 किलोमीटर, पण नाही शक्य आता होणार. मग करायचं नाही का?
करायचं.
करायचं.
हा.
ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवा, हे जगद्गुरु तुकारामांनी सांगितलं.
हम्म
असा विषय करा. जेवढं जास्त बसण्यामध्ये परमार्थ आहे तेवढं बाकी कशात नाही. बसणे आणि त्या
हम्म. ते थोडंसं माझ्या ह्याच्याने कमी होतं, कारण बसले की मग मला असं कंटाळ येतो, बसवत नाही. म्हणजे पहाटे जेवढं होईल तेवढंच असं.
2 मिनिटं मांडी घालून बसता येत नसेल खुर्चीवर बसा.
बरोबर.
खुर्चीवर बसा, मांडी घालून बसता तर उत्तमच. ताठ राहिल्यानंतर काय होतं, पाठीच्या कण्यातली शक्ती जी आहे, कुंडली शक्ती, ती ऊर्ध्वगामी व्हायला वेळ लागत नाही, त्याला हळूहळू होते.
पाठीचा कणा सर.
मग त्यात क्रिया होतात, काही होतात, पण असं असं सुरुवात करा. आणि असं वाटलं तुम्हाला की अजून पुढं जायचं आहे तर शक्तिपाताची दीक्षा घ्या, त्यावेळेस भेटा मला, तुम्ही चालू ठेवा.
पण शक्तिपातेच मी दीक्षा घेतली तर अजून पुढे जाईल असं वाटतंय, स्थिरता येईल.
त्या सिद्धांत दिलेला आहे त्यांनी. काय दिला आहे? 3 जन्मात तो साधक मुक्त होईल. याच जन्मात त्यांनी उत्तम साधना केली तो मुक्त होईल तो. तर 2 जन्म, तिसऱ्या जन्म मुक्तच होईल तो, असं शक्तिपातामध्ये सांगितलं आहे. पण रोज साधन महत्त्वाचं आहे.
चालेल, बरोबर.
आता तुम्ही पहाटे उठताय, चांगली गोष्ट आहे. 3:30-4 हा मुहूर्त जो आहे त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणलेला आहे.
ब्राह्मी मुहूर्त.
आणि त्यावेळेस अनेक ऋषीमुनी, अनेक साधक त्या साधनेत बसलेले असतात. त्यास आपण साधनेला बसलो तर त्यांच्याकडनं निराळे दिव्य किरण तुमच्यापर्यंत येऊन पोचतात, ते तुम्ही क्रॉस करता, आपली साधना वाढते.
असे अनुभव अनेक आले, प्रचिती पण आली. म्हणजे आम्ही कर्दळी वनात गेलो होतो, असेच बसलो तर 3:30-4 जाग आली. तर जेव्हा गुहे, आता ती अक्कमादेवीची मोठी गुहा आणि भयानक आहे म्हणजे तो प्रकार, आता त्यांनी बंदच केला. तर तिथे असे जाणवले आणि मी म्हणते बरं का, ते 2-3 साधू पुरुष आलेले आहेत, कुठे आले कुठे आले आणि माहिती नाही, तिथल्या कपारीत जाऊन बसले.
हे तुम्हाला प्रत्यक्ष दिसलं अरे तुम्ही प्रत्यक्ष कोणाची दीक्षा घेतली का?
पण ती अनुभूती मला प्रत्येक वेळी. नाही ना,
नाही. एकदा स्वयंपुढे चिठ्ठी टाका,
बर,
काय दीक्षा घेऊ का नको कोणाकडे, 2 शब्द टाका
हो की नाही.
बस. चांगला दिवस पहा, गुरुवारचा, प्रार्थना करा, नाही तर मला दीक्षा आपण द्या,
हा,
पण मला दयात असणारे गुरुजी पाहिजेत. मी हे सगळं करतोय, आपले आशीर्वाद मला आहेत, कृपा आहे, आपल्याच कृपेची याचना करतोय, उत्तम असं म्हणा.
खूप खूप खूप. म्हणजे मी
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.